राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातून हकालपट्टी करून लावण्यात आलेले rajendra hagawane यांची सून vaishnavi hagwane हिच्या आत्महत्येनंतर राज्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं. 16 मे 2025 ला वैष्णवी हगवणेने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सासू सासरे, दीर, नणंद आणि नवरा यांच्याकडून हुंड्यासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून 9 महिन्यांचं बाळ पाठीशी ठेवून
vaishnavi hagwane हिने आपलं आयुष्य संपवलं. दरम्यान वैष्णवीच्या पालकांनी केलेल्या आरोपानुसार लग्नाच्या वेळी तिच्या पतीला म्हणजे शशांक हगवणे याला 51 तोळे सोनं, 7 किलो चांदी, एक महागडी फॉर्च्युनर भेट देण्यात आली होती. परंतु त्यानंतर लग्नाच्या अगदी 6 महिन्यांनी सुद्धा पुन्हा एकदा चांदीच्या गौरींच्या स्वरूपात हगवणे कुटुंबाकडून महागड्या वस्तूंची मागणी चालूच राहिली. यानंतर वैष्णवीच्या आत्महत्येच्या काहीच दिवस आधीपर्यंत हगवणे कुटुंबाने एका जमिनीच्या खरेदीसाठी 2 कोटी रुपयांची मागणी केल्याचा आरोप सुद्धा वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी केलाय. वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट यांनी सुद्धा असं सांगितलंय की 2023 मध्ये लग्नाच्या 6 महिन्यांनंतर वैष्णवीला प्रचंड शारीरिक आणि मानसिक छळाला सामोरं जावं लागलं होतं. या सगळ्यामध्ये वैष्णवीचे पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे, सासरे rajendra hagawane यांच्या बरोबरीनेच एक नाव प्रचंड चर्चेत आहे आणि ते म्हणजे वैष्णवीच्या नणंदबाई करिष्मा हगवणे. या करिष्मा हगवणे हिचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. इतकंच नाही तर वैष्णवीच्या मोठ्या जावेने म्हणजेच मयुरी हगवणे हिने सुद्धा वैष्णवीच्या मृत्यूनंतर दिलेल्या प्रतिक्रियेत सर्व आरोप हे करिष्मा हगवणे हिच्यावरच केलेले आहेत. इतकंच नाही तर वैष्णवीचं 9 महिन्याचं बाळ बेपत्ता करण्याचं काम सुद्धा करिश्माचाच मित्र निलेश चव्हाण याने केलंय असा सुद्धा मयुरी हिने आरोप केलेला आहे. वैष्णवीला जेव्हा जेव्हा सासरी मारहाण झाली तेव्हा त्यामध्ये करिष्मा हगवणे हिचा सुद्धा महत्वाचा वाटा होता असं सुद्धा मयुरी हिने नमूद केलंय. इतकंच नाही तर वैष्णवी आणि मयुरी या दोघींनाही त्रास देताना करिश्मा ही वैष्णवीच्या तोंडावर थुंकली होती असंही मयुरीने माध्यमांसमोर म्हटलेलं आहे. पण ही करिश्मा नेमकी आहे कोण? तर करिश्मा ही वैष्णवी आणि मयुरी हगवणे यांची नणंद आहे, म्हणजेच ती rajendra hagawane यांची कन्या आहे. करिश्माच्या इंस्टाग्राम प्रोफाईलनुसार ती एक फॅशन डिझायनर असल्याचं कळतं. तिचा लक्ष्मी तारा नावाचा एक ब्रँड आहे. कोथरूडमध्ये लक्ष्मी तारा या ब्रँडचं एक दुकान सुद्धा असल्याचं दिसतंय. या दुकानाच्याच एका कार्यक्रमाच्या वेळी राष्ट्रवादीच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी सुद्धा हजेरी लावली होती. याचे अनेक फोटोज करिश्माच्या लक्ष्मी तारा ब्रँडच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवरती सुद्धा पाहायला मिळतात. इतकंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नेत्यांबरोबरचे फोटो हे करिष्मा हगवणे हिच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती पाहायला मिळतात. यामध्ये अगदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा सुद्धा समावेश आहे. सुप्रिया सुळेंनी सुद्धा आपल्या इंस्टाग्राम प्रोफाईलवरती करिश्मा rajendra hagawane हिच्याबरोबरचा एक फोटो पोस्ट केला होता आणि हा फोटो सुद्धा सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. दुसरीकडे सध्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचा सुद्धा करिष्मा हगवणे बरोबरचा एक जुना फोटो सोशल मीडियावरती पाहायला मिळतोय. दरम्यान याच पार्श्वभूमीवर आता करिष्मा हगवणे, वैष्णवीच्या सासूबाई लता हगवणे, वैष्णवीचे पती शशांक हगवणे यांना सुरुवातीला अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर या प्रकरणातील आणखीन महत्त्वाचे आरोपी म्हणजेच rajendra hagawane आणि वैष्णवीचे मोठे दीर सुशील हगवणे यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कळतंय. करिष्मा हगवणे हिचा मित्र म्हणजेच निलेश चव्हाण, ज्याने वैष्णवीच्या 9 महिन्याच्या बाळाला बेपत्ता करण्याचं काम केलं होतं, त्या निलेश चव्हाणचा मात्र अद्यापही शोध लागलेला नाहीये. दरम्यान यापूर्वीच्या फोटोंमध्ये वैष्णवी हगवणेची नणंद म्हणजेच करिष्मा हगवणे ही राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांबरोबर दिसत असली तरी जेव्हापासून हे vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरण समोर आलंय तेव्हापासूनच राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही पक्षांनी, सत्ताधारी पक्षांनी तसंच विरोधकांनी सुद्धा rajendra hagawane आणि कुटुंबाला लवकरात लवकर कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशीच भूमिका माध्यमांसमोर मांडलेली आहे. या प्रकरणातील पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.